नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर सगळ्या मैत्रिणी नमस्कार. तर बरेच दिवस झाले शेतीचे काय व्हिडिओ मी टाकले नाही. तर म्हटलं चला आज पाऊस पण भरपूर झाला आहे, तीन चार दिवसापासून सतत पाऊस चालू होता. म्हटलं आज चला शेतीमध्ये जाऊन व्हिडिओ काढू. तर इथं पाहू शकता ही कपाशी, आणि पावसाच्या आधी कपाशी खुरपून झालेली होती, बघू शकता अगदी मोठ्या मोठ्या पानांची. तर ही कबड्डी नावाची कपाशी आहे आणि ॲव्हरेजला आमच्या शेतात तरी चांगली आहे. पण मैत्रिणींना एक गोष्ट सांगू इच्छिते की ह्यावर्षी कपाशीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि जास्त प्रमाणात लोकांनी मका लावली. त्याचं कारण म्हणजे कपाशी लेबरमुळं अजिबात परवडत नाही. तर मी सुद्धा नऊ दहा एकर लावणारी कपाशी फक्त पाच एकर कपाशी लावली आणि लेबरचे पैशानी ना बिलकुल असं परवडूनच देत नाही त्याच्यामुळं. आणि फवारा, ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर घालावा लागतो, त्याच्यामुळं कपाशी खूप कमी प्रमाणात आमच्याकडच्या शेतकऱ्यांनी लावली आणि मका जास्त प्रमाणात लावलेली. आणि कपाशीची खुरपणी तीनशे रुपये हजेरी, त्याच्यामुळं नाही परवडत. तर बघू शकता इकडं हे कपाशीचा प्लॉट, पावसामुळं तिला अजूनच चांगलं रूप आलेलं आहे. मस्त असा पाऊस झाला आणि छान आली ती, खुरपून झालेली होती, त्याच्यामुळं गवत काही दिसत नाही त्याच्यामध्ये. तर बघू शकता मस्त अशी कपाशी झाली. तर शेतकऱ्यांना, लेबरांना सुद्धा तीनशे रुपये हजेरी द्यायला काहीच वाटत नाही हो, पण आहे ना शेतकऱ्यांना सुद्धा तेवढा भाव भेटला पाहिजे, तो तर भेटत नाही. शेतीचे, ट्रॅक्टरचा, डिझेलचा सगळा खर्च पाहता कपाशींना बिलकुल असा भाव भेटत नाही. त्याच्यामुळे कपाशी बिलकुल आता परवडत नाही. आणि आमच्या तिकडे तरी जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी कप मकाच लावलेली आहे. तर बघू शकता कापूस वेचायला सुद्धा दहा ते पंधरा रुपये घेतात, त्याच्यामुळे आहे ना. आणि जर पाऊस जर आला अडीतडीने पाहून वीस रुपये किलो कापूस वेचायला लेबर घेतो. लेबर द्यायला काहीच नाही वाटत, पण नेमकं परवडन असं तरी घ्यायला पाहिजे ना. पण अजिबात ऐकत नाही. फार म्हणजे इतकं वैतागून सोडलंय त्या लेबरांनी. पण त्यांच्याशिवाय पर्याय पण नाही, कारण एवढी शेती आपण घरी करू शकत नाही. चला तर आजच्या छोट्याशा व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा.